आपण आता आहो शिवराम सोसायटी. माझ्यासमोर इथं वुडलँड हॉटेल आहे समोर. ह्या साईडला नाही का शंभर मीटरच्या अंतरावर नाही का टी वॉर्ड आहे. पण एक तुम्हाला एक गंमत असं दाखवतोय, जनतेचा पैसा कसा वाया जातो ना, हे अक्षरशः उदाहरणं तुम्हाला दाखवतो आहे. हे जनतेचा पैसा बघा कसा वाया जातोय. हे बघा तुम्ही, हे कॉन्क्रिटीकरण केले, स्टॅम्प कॉन्क्रीट बोलतात याला का, हे स्टॅम्प कॉन्क्रीट बोलतात. याच्यामध्ये हार्डनर बघा किती प्रमाणात टाकले नाही, याला लेवल, मी बसलो आहे पूर्ण खाली गेलो आहे, इथं लेवल नाही आहे, काही नाही आहे. आणि इथं कॉन्क्रीट बघा कुठला ग्रेड वापरला आहे, एकदम घाणेरडा ग्रेड वापरला आहे. हे बघा याच्यामध्ये सिमेंटच नाही आहे, दिसते तुम्हाला सिमेंट? हे बघा सिमेंटचे प्रमाण दिसतात नाही दिसत आहे. म्हणजे हे एकदम जनतेचा पैसा वाया चालला आहे आणि हे अधिकाऱ्यांकडे लक्ष नाही. हे ज हा प्रोजेक्ट ईगल इन्फ्रा म्हणून नाही का हा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट करता ईगल इन्फ्रा. याच्यामध्ये तुम्हाला सिमेंट दिसतंय का? बघा कुठं सिमेंट दिसते, फक्त खडी आणि भुसा. असा भुसा आपण नाही का अधिकाऱ्यांच्या तोंडाला कधी लावणार? जनतेने जागरूक व्हायला पाहिजे. पुढं तुम्हाला अजून एक उदाहरण दाखवतोय. आता हे उ-, बघा तुम्ही, हे कॉन्क्रिटीकरण करतात आहे, इथं तुम्हाला नाही सिमेंट दिसत आहे नाही काय दिसत आहे. आता हे हा सरफेस असतो काम करताना नाही का, हा सरफेसला आहे ना यांनी काय केलंय इथं नाही का हे साफ करायचं असतं, हे साफ नाही केलेलं आहे. ही तशीच मातीची माती, हे बघा तुम्हाला फावड्याने दाखवतो, ही माती बघा दिसते तुम्हाला हा, आणि काही थिकनेस नाही आहे. आणि हे कपस्टोन, जुने कपस्टोन लावले गेलेले आहेत, थिकनेस काय नाही, हा रोल लावलाय म्हणजे लोकांना चुना दाखवण्यासाठी हा रोल दाखवलाय, म्हणजे जनतेला नाही का काय दाखवतात ते, गाजर दाखवतात ते. हे अधिकाऱ्यांना आहे ना माज आलेला आहे, नुसता माज. आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरला आहे ना आपण नाही का या कॉन्क्रीटमधून नाही का चोळलं पाहिजे, सिमेंटच दिसत नाही, त्याच्या चेहऱ्याला तरी सिमेंट लागलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. या अधिकारी आणि जे सक्षम अधिकारी आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही, अ, टी वॉर्डच्या विरुद्ध आणि रोड डिपार्टमेंटच्या विरुद्ध आंदोलनं करू आणि अशा कॉन्ट्रॅक्टरला आहे ना आम्ही भर नाही का चौकात मारू. आणि हे जनतेच्या ताब्यात द्या यांना. आमच्या महिला सक्षम आहेत, यांना नाही का हे करण्यासाठी. अरे आम्ही टॅक्स भरतो, टॅक्स भरून सुद्धा आम्हाला नाही का असे नाही का घाणेरडं काम भेटत असेल ना तर थू आहे तुमच्या या कामाला.